नमस्कार, मी दयानंद बाबाजी चौगुले, गाव Kharavate, गावठणवाडी, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी येथील प्रगतिशील शेतकरी असून मला आत्तापर्यंत शासनाचे आदर्श जिल्हा पुरस्कार, त्याचप्रमाणे प्रगतिशील शेतकरी पुरस्कार, भात पीक स्पर्धेमध्ये तालुका स्तरावरती 16-17, 17-18 आणि 18-19 असे 3 सलग 3 वर्ष मला भात पीक स्पर्धेमध्ये पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. इतर NGOंच्या मार्फत किंवा तत्सम संस्थांच्या मार्फत जवळजवळ 18 पुरस्कार माझ्याकडे आता सध्या मला मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे माझा मुख्य उद्देश आहे की पडीक झालेली जे आहे भातांची लागवड किंवा भातांचे इतर काही जाती, आता लागवड प्रचंड प्रमाणात कमी कोकणामध्ये होताना आपल्याला दिसते, भात लागवड नामशेष होताना दिसते. परंतु माझं प्रामाणिक मत आहे की भात लागवड स्वतःच्या शेतामध्ये स्वतःच पिकवणं फार गरजेचं आहे. आमच्या खरवत्यामध्ये आता आपण पाहिलात तर जवळजवळ 90% भात शेती लोकांनी सोडलेली आहे आणि ती भात शेती पुनर्जीवित करण्याचं काम मी गेली 20 वर्षे करतो आहोत. माझ्या पिढ्यानपिढ्या आलेली जी काय 2 वाणं आहेत त्याच्यामध्ये मुंडगा आणि सर्वट या भात वाणांमध्ये मी पेटंटसाठी प्रयत्न केले आणि त्याच्या पेटंटमध्ये मला यशही आलेलं आहे. 2024मध्ये भारत सरकार पेटंट विभाग, त्याचप्रमाणे डॉक्टर सावंत विद्यापीठ दापोली यांच्या माध्यमातून मला 2 भातांच्या वाणांसाठी पुरस्कार पेटंट मिळालेले आहे. त्या अनुषंगानं त्या व्यतिरिक्त ज्या काही जाती आहेत माझ्याकडे उपलब्ध, त्याच्यामध्ये वाला आहे, बेला आहे, वालय आहे, त्याच्यानंतर सुकमती आहे, डुकरी आहे, अशा नामशेष झालेल्या जाती आपल्याकडे जतन मी केलेल्या आहेत. एकंदर 35 जाती माझ्याकडे सध्या उपलब्ध आहेत, ज्या प्राचीन 1000 वर्षापासून आमच्यापर्यंत पोचलेल्या आहेत आणि त्याच्यामधून पोषक मूल्य आपल्याला मिळतील या दृष्टीने माझा प्रयत्न आहे. माझी पारंपरिक शेती असून त्याच्यामध्ये मी सेंद्रिय खतांचा जास्तीत जास्त वापर करतो.